मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सिद्धनाथच्या पावन नगरीतून जाणाऱ्या सर्व पालखीतील वारकऱ्यांना म्हसवड मेडिकल असोसिएशन म्हसवड मार्फत मोफत आरोग्य सेवा देण्यात येणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष आणि माणगंगा शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ यांनी दिली आहे. मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हसवड मेडिकल असोसिएशन आणि परिसरातील सर्व डॉक्टर्स, मेडिकल असोसिएशन आणि lab technician, Manganga paramedical college Masalwadi nursing staff सर्वांचं योगदान लाभणार आहे. यामध्ये सर्व आजारावर उपचार केले जातील. गरज असेल त्या रुग्णांना रक्ताच्या लघवीच्या तपासण्या करून ॲडमिट करण्याची सोय उपलब्ध करण्यात येणार आहे. सर्व वारकरी भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.